पहलगाम हल्ल्यानंतर पाकिस्तान विरोधात भारत कुठल्याही क्षणी कारवाई करू शकतो, पण त्याआधी भारत सरकारने देशातल्या महत्त्वाच्या शहरांमध्ये नागरिकांना प्रशिक्षण देण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर नागरिकांना युद्धाजन्य जर स्थिती निर्माण झाली, पाकिस्तानने जर कारवाई भारतावरती केली तर भारताच्या प्रमुख शहरांमध्ये ही कारवाई केली जाऊ शकते, याचा अंदाज घेऊन त्या त्या शहरातल्या नागरिकांना काही महत्त्वाच्या गोष्टींची काळजी घ्यावी लागणार आहे. प्रशासन सुद्धा त्यासाठी सज्ज झालेलं आहे. आणि त्यावेळी काय केलं जाईल, तर आपण बघितलं होतं इस्रायलच्या युद्धावेळी जर गाझाकडून अटॅक झाला तर सगळ्यात आधी सायरन वाजायचं. तसंच सायरन जर पाकिस्तानने आपल्यावरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला, हवाई हल्ला करण्याचा प्रयत्न केला तर अशा वेळी नागरिकांना सायरनचा आवाज दिला जाईल आणि त्यावेळी नागरिकांनी सुरक्षित स्थळी जावं अशा पद्धतीची जो सराव आहे, युद्ध सराव आहे, त्यावेळी नागरिकांना कळवण्यात कळवण्यात येणार आहे. मग त्यामध्ये विद्यार्थी असतील, महिला असतील किंवा ज्येष्ठ नागरिक असतील किंवा लहान मुलं असतील, या सगळ्यांना स्वसंरक्षणाचे धडे हे प्रशासनामार्फत दिले जाणार आहे. वीज बंद करून ब्लॅकआउटची तयारी सुद्धा किंवा त्याचे काही उपाय किंवा संरक्षण या सगळ्या गोष्टींचा आढावा घेतला जाईल. म्हणजे जर हवाई हल्ला भारतावरती करण्यात आला तर त्यावेळी तेथील जे नागरिक आहेत त्यांना अशा वेळी कसं काढायचं, त्यांना सुरक्षित कसं ठेवायचं याचा सुद्धा सराव केला जाणार आहे. त्याचबरोबर जर युद्ध भारतावरती म्हणजे भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्ध झालं किंवा पाकिस्तानने आपल्यावरती अटॅक केला तर अशा वेळीला अशा वेळी नागरिकांना सुरक्षित स्थळी कसं हलवायचं आणि ते सुरक्षित स्थळ कसं आयडेंटिफाय करायचं, ते कुठं त्यांना ठेवलं जाणार आहे याचा सुद्धा आढावा आता प्रशासनाकडून घेतला जातोय. म्हणजेच बंकर कुठे असतील किंवा खंदकं कुठे असतील त्या बंकरांची साफसफाई करणं, बंकर सुरक्षित निर्माण करणं अशा पद्धतीचं जे प्रशिक्षण आहे ते नागरिकांना दिलं जाणार आहे. आणि इतकंच नाही तर इंडियन एअरफोर्सचं जे हॉटलाईन आहे किंवा रेडिओ कम्युनिकेशन सिस्टम आहे ती सुद्धा अपडेट केली जाते. आणि नियंत्रण कक्ष जे असतील, त्याचबरोबर रुग्णालय सेवा असतील, अग्निशामन दल असतील, आपत्कालीन सेवा असेल, या सगळ्या सेवेचा आढावा घेऊन नागरिकांना काही महत्त्वाच्या गाईडलाईन जारी केल्या जात आहेत. नागरिकांना युद्धाच्या स्थळी का युद्धाच्या वेळी काय करायला पाहिजे, कशी काळजी घेतली पाहिजे, कुठे लपायला पाहिजे किंवा कुठल्या कशा पद्धतीने रिॲक्ट केलं गेलं पाहिजे, या सगळ्या या सगळ्या पद्धतीचा जो या सगळ्या पद्धती मॉक ड्रिल म्हणूयात आपण किंवा प्रशिक्षण म्हणूयात आपण, हे उद्यापासून भारतामध्ये दिलं जाणार आहे. आता हे जरी भारतामध्ये असलं तर महाराष्ट्रातल्या कुठल्या शहरामध्ये प्रामुख्याने दिलं जाणार आहे, तर केंद्र सरकारने तीन वर्गवारी केलेली आहे. त्यामध्ये सेन्सिटिव्ह वन, सेन्सिटिव्ह टू आणि सेन्सिटिव्ह तीन अशा प्रकारची वर्गवारी आहे. आणि पहिल्याच वर्गवारीमध्ये Mumbai चा समावेश आहे. Mumbai जी देशाची आर्थिक राजधानी, बॉलिवूडचं हब, अनेक कॉर्पोरेट ऑफिस कंपन्यांचा ऑफिसेस Mumbai मध्ये आहे. इतकंच नाही तर जगाच्या नशावर नकाशावरती ज्या ज्यावेळी भारताचं नाव येईल तर साहजिकच Mumbai चा उल्लेख होतो. Mumbai मध्ये सुद्धा हल्ला होण्याची शक्यता किंवा कारवाई होण्याची शक्यता ही केंद्राला वाटते, म्हणून मुंबईकरांना सुद्धा या युद्धाचं प्रशिक्षण दिलं जाणार आहे. उरण जे जे एन पी टी बंदर जिथे आहे, ओ एन जी सीचं ऑफिस जिथे उरणमध्ये आहे आणि संरक्षण संरक्षण खात्याच्या दृष्टीने उरणला एक वेगळं महत्वाचं स्थान आहे. उरण उरणला सुद्धा वर्गवारी एक मध्ये केंद्राने ठेवलेलं आहे. आणि तारापूर जिथे अणुऊर्जा प्रकल्प आहे, या तीन शहरांना म्हणजे Mumbai, उरण आणि तारापूर या तीन शहरांना वर्गवारी एक मध्ये ठेवण्यात आलंय. आता वर्गवारी दोन मध्ये कोण आहे तर ठाणे, पुणे, नाशिक, रोहा, नागोठणे, मनमाड, सिन्नर, पिंपरी चिंचवड ही जी शहर आहेत या सगळ्या शहरांमध्ये बहुतेक एम I D सीचं जाळं मोठं आहे, कॉर्पोरेट कंपन्यांचे ऑफिसेस आहे, सॉफ्टवेअर कंपनी आहे, औषध निर्माण कंपनी आहे, ऑटोमोबाईलचं हब आहे. ही सगळी शहरं एम I D सीने वेढलेली आहेत. मोठ्या प्रमाणात शहरीकरण झालेलं आहे. म्हणून क्रमवारी दोन म्हणजे कॅटेगरी दोन मध्ये या सगळ्या शहरांचा समावेश करण्यात आलेला आहे. आणि कॅटेगरी तीन मध्ये Aurangabad, भुसावळ, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग, कोकणातले तीन जिल्हे, मराठवाड्यातला एक आणि भुसावळ. भुसावळ असं ठिकाण आहे जिथून दक्षिण किंवा मध्य भारतातून उत्तरेकडे जाण्याचे रेल्वेचे मार्ग आहे. Aurangabadमध्ये मेडिसिन कंपनी आहे, मोठ्या प्रमाणामध्ये ऑटोमोबाईलच्या सुद्धा हब Aurangabad मानलं जातं. त्याचबरोबर कोकणमध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड हे तीन जिल्ह्यांचा समावेश कॅटेगरी थ्री मध्ये आहे. आता कॅटेगरी वन, टू आणि थ्री अशा पद्धतीने महाराष्ट्रातल्या शहरांची विभागणी करण्यात आलेली आहे. उद्यापासून प्रशिक्षण सुरू प्रशिक्षण सुरू केले जाईल. युद्धजन्य स्थितीमध्ये पाकिस्तानने जर कारवाई केली, अटॅक केला तर अशा वेळी नागरिकांनी काय करायला हवं हे आपण समजून घेतलं आणि त्यानंतर केंद्राने ज्या शहरांची यादी जाहीर केली ती सुद्धा आपण बघितलेली आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुमचं काय मत आहे, तुमचं नेमकं म्हणणं काय आहे, केंद्राने घेतलेल्या निर्णयावर तुमचं काय आकलन आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.